जी नमस्ते बोलिए का नाम है जय प्रबद हा <laughs> तोणानुबंध आहेत आणि त्यांनी शिक्षणाचं थोडक्यात शिकवण्याचं जे काय कार्य आहे अतिशय चांगल्या प्रकारे मुलींना घडवण्याचं कार्य त्यांनी केलंय तर अशा या शिक्षकांप्रती आम्हाला नक्कीच एक प्रकारची प्रेरणा मिळत राहील आणि ती प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा आमच्या येणाऱ्या पिढीला आमच्या ये शिकवणीतून मुलांना तशा प्रकारचा आदर्श देण्याचा प्रयत्न करू आज आपण श्रद्धा शिक्षण प्रसारक मंडळाचे श्री दिलीप माधवराव पाटील सर से, माझे सहकारी यांच्या सोहळ्यानिमित्त आम्ही हा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे सरांच्या शैक्षणिक कारकिर्दीमध्ये सरांनी अतिशय उतार संकट अडचणी सुरुवातीला बिनपगारी अशा प्रकारच्या अनेक समस्यांना सर सामोरे गेलेत तरी सुद्धा ते जीवनातील जे काही संकट आहेत यांना न धकता दक्त अतिशय हिमतीने त्यांनी सर्व अडचणींवर मात करत बत्तीस वर्षाची सेवा पूर्ण केली त्यांचे आमच्या सर्व सहकार्यांच्या प्रती अतिशय चांगले आज सरांचा सेवाभूती सेवडा आहे ते माझे सासरे पण आहेत तर हा क्षण एक म्हणजे प्रत्येक जे सरकारी कर्मचारी जे असतात जे सेवानिवृत्त होतात त्यांच्यासाठी खूप खास असतो हा पण त्याचबरोबर कसं आहे हे एक कसं पेज आहे याच्या पुढे आपल्याला कसं आहे अजून त्यांना अजून येतं पुढे त्यांना अजून काही म्हणजे अजून क्षण बाकी त्यांच्याकडे त्यांना मी फक्त एवढंच सांगेल की आता याच्या पुढचे जे काही त्यांच्याकडे म्हणजे जे काही ते दिवस आहेत आणि जे काही त्यांच्या इच्छा वगैरे राहिलेल्या असतील कारण की काय की सरकारी कर्मचारी असताना त्यांना भरपूर ज्या गोष्टी असतात की जे मनात असून पण आपल्याला काही करता येत नाही पण ते त्यांनी आता इथून त्यांना त्यांच्या पुढे त्यांना टाईम आहे तर ते त्यांनी सर्व इच्छा जे त्यांच्या तरन काही अपेक्षा असतील ते त्यांनी सर्व पूर्ण कराव्यात हीच मनाकडून त्यांना आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप काही सरांच्या आनंदाचे शंतर मी म्हणजे एकच मानेल की म्हणजे त्यांची मुली जे जे समजा माझ्यासोबत जे लग्न झालेले किंवा ते पण आमच्या इथं मुंबईला येतात वगैरे आणि त्यांचे जे म्हणजे जे आमच्यासोबत जे राहून जे मी दिलीप माधवराव पाटील माझं मोडगाव खान्देश जळगाव जिल्हा ज्यावेळी मी मराठवाड्यामध्ये प्रवेश केल्यानंतर ज्यावेळी औरंगाबाद जिल्ह्यात पैठण तालुक्यामध्ये आठवड गावामध्ये मला एक ज्ञानदानाचं कार्य करण्यासाठी किंवा अद्योपन करण्यासाठी एक चांगल्या प्रकारची संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि या जीवनमय संघर्षमयाच्या वातावरणातून विद्यार्थी माझं दैवत आहे आणि या ज्ञानदानातून माझा विद्यार्थी माझ्या या ज्ञानातून दिलेल्या अध्यापनातून मार्गदर्शनातून अनेक मोठ्या मोठ्या क्षेत्रामध्ये आज कार्य करतायत आहेत माझ्या विद्यार्थिनी पोलिटिक डिपार्टमेंटमध्ये डु, डु, आहेत सी ए आहेत शिक्षिका म्हणून भरपूर कार्य कार्यरत आहेत त्याच्यामुळे में लगा ले गोता ये सतसंग है गंगा तू इसमें लगा ले गोता वरना इस दुनिया से जाएगा एक दिन रोता फिर पछताएगा कोई न तेरा साथ